हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तर बऱ्याच दिवसानंतर आम्ही व्हिडिओ घेऊन येत आहेत तुमच्यासाठी. तर आम्ही आज चाललेले आहेत
कॅमेऱ्यावर
जाली सोडण्यासाठी. कोलंबीची जाली बांधलेली आहे पप्पानी. तर आता आम्ही सोडायला चाललेले आहेत.
पप्पा बोलले जाली बांधले सकाळी उठून.
हां, सकाळी उठून जाली बांधलेली आहे, दुपारी तुमचं काम काढणार आहे.
पप्पा बोलले सोडायला येता की नाही, बरं येतो नाही तर पप्पा आमचे काम करतील मग.
चला, हे बघा पप्पा पण येतात आहेत तिकडून आणि पप्पा बोट घेऊन आलेला आहे. बुऱ्या मस्तर.
हे बघ बॅग बघ माझी.
चला, तर आपली बोट आलेली आहे.
I am चड्डा वरती करीन,
चिड्डा वरती करीन.
I am चड्डा वरती करीन. हे बघ I am चड्डा वरती करीन आणि आम्ही जावीन. This is not busy, this is सुका सुका जावीन.
ए लेके इधर इधर लेके आओ. तर चला आता बोटीवर जाऊ आम्ही.
तुम्हाला फोन करणे को सांगीन, अर्जंट काम होईन. हे लवकर लवकर चढीन.
मोबाईल आणलाय तो, आणलाय मोबाईल. दे मोबाईल दे, ढकल लवकर.
ए चल.
तर फायनली आम्ही बोटीवर पोचलेले आहेत आणि चला आता बोट चालू करून आम्ही निघत आहेत. चला, बोट अटकलेली आहे. चला आम्ही आता निघालेले आहेत.
बंद कर. बंद कर. चला तर आम्ही आता जाली खेचायला चाललेले आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही जाली कशा प्रकारे खेचतो. थोडा यात थोडा आणि आमची दोरी अटकलेली आहे, एकदम फिट झालेली आहे. चला तर आता इथे दोरी बांधून घेऊया. आणि झालेले आहे जाली सोडून आता खेचायचं काम करूया आपण. सुटले नाही का? सुटले ते आख जाण लगेच चुपकन.
साल्या उभी बराबर घेतली मी, थांब. मी मिसकी कट घेतली.
आणि हा आहे साप. आणि हा आहे साप. आणि ह्याला आपण उडवणार आहे.
आणि याला सांगतात
ह्याला सांगतात लाल जिवडी.
लाल जीव.
आणि ती तशी चालते.
आणि काटा लागला का खूपच बेकार.
ही आहे काजळी. ही आहे मिलेला शिंगाडा. टाकूया. ही आहे वाकटी. आणि वाकटीची हालत बेकार झालेली आहे.
वागते झाले.
वाकटी. आणि भेटलेला आहे झिपाट, छोटा वाला झिपाट, छोटाच आहे बघा. राम राम बंधू. अजून भेटलेले आहे आपल्याला कोलंबी. कोलंबी भेटलेली आहे कोलंबी. आणि ही बघा निवटी, ही आहे निवटी, ही निवटी, ऐ निवटी निवटी आणि ही निवटी. आपण निवटी घेऊया. और तिसरं माकुल, हे बघा तिसरं माकुल. याचा कलर बघा कसं चेंज होतो, सफेद होतो सफेद, चॉकलेट लाकडाचा कलर, लगेच लाकडाचा. चाल चाल चल मेरे धन्यवाद. दुसरं निवटी घेतलेली आहे. हा खेकडा आहे छोटासा.
आणि आपली कचरा साफ झालेला आहे. तुम्हाला दाखवतो कोळंबी बघा किती आलेली आहे. कोळंबी बघा, कोळंबी बघा, बघा आमची कोळंबी जमा झालेली आहे. कचरा साफ केलेला आहे आम्ही. आणि ही कोळंबी आम्हाला भेटलेली आहे.
हे करला बोल बाई.
आणि एक हरला भेटलेला आहे, पप्पा बोलतो. ही बघा, ही काय याला काय म्हणतात, ह्याला मोरक्या सांगतात, ह्याला मोरक्या सांगतात, मोरक्या. हे बघा मोरक्या, पिसारा फुलविलं ते मोरक्या, मोर तोच आहे मूर्खा. चलो जाली फेकने का टाइम हो गया. हाँ नहीं हो गया.
मी आलतो बी आवर तुम्ही मीटिंग नाही रे, आपल्या इकडे गेला का पहिला त्याला दिसला नसतो. जरा वल्ला वल्लाच आहे ते काय करे बोलू जात ते.
छोटा छोटा चिंबोरा है, शिवना भी है. आती है सगळे. ये पप्पा बोटी में से कचरा बाहेर फेक रहा है आणि आम्ही कचरा करतो आहे. हे बघा पाण, पाळा पाचोळा आलेला आहे, पाळा पाचोळा. हे बघा पाळा पाचोळा. आणि ही निवटी बघा कशी कलरफुल आलेली आहे, कलरफुल.
तो गेला का नाही दुसरीकडे गेला.
हो तो गेला, तो गेला. आणि कचरा काढून झालेला आहे. बोंबील सुद्धा आलेले आहेत आपल्याला, मस्त ताजे ताजे बोंबील आलेले आहेत. सोयरे बोंबील आलेले आहेत. तोंड बंद करणार असं दाखवायचं असतं सोयरे बोंबील. आणि हे सोयरे बोंब, हे तोंड बंद कर. आणि हे सोयरे बोंबील झालेले आहेत तोंड बंद केल्यावर. हे बघा असे सफेद सफेद दिसतात आहे. त्यांच्या छातीवर पण काहीतरी दिसत आहे. हे बघा कशी